राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्ताने कोपरगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते कारभारी नाना आगवण यांच्या हस्ते गौतम बँकेच्या आवारामध्ये गौतम बँकेच्या आवारात ध्वजारोहण करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा सर्व कार्यकर्त्यांनी याप्रसंगी निर्धार केला आणि शपथही घेतली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.
आज आपल्या राष्ट्रवादी पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आपण कोपरगावमध्ये माननीय कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा यांच्या नेतृत्वाखाली साजरा करण्यात आलेला आहे. तेव्हा या राष्ट्रवादीच्या वर्ष वर्धापन दिनाच्या निमित्ताने या कोपरगाव मतदारसंघातील सर्व जनतेला मी शुभेच्छा देतो आणि सर्व मतदार बंधू भगिनींनी आपले आशुतोष दादा काळे तसेच माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांच्या पाठीशी आपण विकासाच्या कामासाठी कोपरगाव तालुक्याचा विकास घडवायचा असेल तर अजितदादाच्या पाठीमागे आपण आशुतोषदादाच्या सहकार्याने आपण सर्वांनी ताकदीने उभं राहिले पाहिजे. आजपर्यंत जो कोपरगावचा विकास झाला तो माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यामुळे आशुतोष दादांना, माननीय आमदार आशुतोष दादांना हा विकास कोपरगावचा करता आला. राहिलेला थोडाफार जो विकास आहे तोही आपण या चार सहा महिन्यामध्ये भरून काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि पुनश्च एकदा मी माननीय आमदार आशुतोषदादा काळे साहेब यांच्या वतीने, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या वतीने मी आपल्या मतदारसंघातील सर्व जनतेला शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.